अरे, हापूस चांगला वास सुटलाय सगळीकडं. कसे डझन आहेत?
डझन हे दादा 500 रुपये, 600 रुपये, 700, 800, 1000 आहे, 1200पर्यंत आहे.
500 ते 1200 पर्यंत आहेत.
हा, हापूस.
उमेदवार बी तसेच तोडीचे आता उभे राहिलेत, हापूस सारखीच. मग कोणता उमेदवार पाहिजे?
ह्या आमच्या आंबेगाव तालुक्यामध्ये नामदार वळसे पाटील सांगन तो उमेदवार आम्ही त्याला मतदान करणार.
आता भाषण चालू आहे, ऐकलं का?
चालू ना दादा.
ते म्हणतात आढळराव पाटलांना निवडून द्या.
मग साहेब सांगेन तीन ते धोरण, साहेब आणतीन ते तोरण, आमचं ध्येय येते. फक्त साहेब बोलले ना वळसे पाटील, त्याचं आम्ही काम करतो.
आता सांगितलं आढळरावांना मत द्या.
शेवटी साहेब, शेवटी त्यांचं ऐकायच लागतं आम्हाला. साहेब येतात, विकास त्यांनी केला तालुक्याचा. तालुक्यात त्यांनी विकासाची गंगा आणलेली आहे. उपजिल्हा रुग्णालय केलं, क्रीडा संकुल केलं, पोलीस स्टेशन केलं नवीन, इंजिनिअरिंग कॉलेज केलं. अशी साहेबांची विविध काही कामं भरपूर आहे तालुक्यामध्ये. हे आंबेगाव तालुक्याची ओळख, पूर्वी हा तालुका दुर्गम डोंगरी होता, पण साहेबांनी हा खरोखर विकास केला. साहेब एक भावनिक आहे, सर्व समाजाची जाण ओळखणारी व्यक्तिमत्व आहे. ही आंबेगावची ओळख साहेबांमुळे झाली खरं तशी पाहिली तर.
ठीक आहे, मला एक सांगा का पाठीमागील पंचवार्षिकला साहेब म्हणले कोल्हे निवडून आणा, आणि आता असं काय झालं का साहेबच म्हणतात आढळराव आणा?
शेवटी पक्षाला गरज असते. ज्यावेळेस पक्ष अडचणीत असेल त्यावेळेस गरज असते. सुखात तर सगळे असतात हो, दुःखात माणूस मेन साथ द्यायला पाहिजे.
कोण आहे दुःख साथ देणार?
वळसे पाटील साहेबचा सांगेन तेच आम्ही काम करणार.
बरं ठीक आहे, ते जाऊ द्या. कोल्हे साहेबांच्या काम कारकिर्दीबद्दल काय वाटतं?
कोल्हे आता मी शेवटी ही मोठी माणसं आहे पार्लमेंटमध्ये असणारी, पण आम्ही फक्त साहेबाला जास्त मानतो. वळसे पाटील की वळसे पाटील.